तत्वार्थ सूत्र या ग्रंथावरील सर्वार्थ सिद्धी या टीका ग्रंथाचा आपला स्वाध्याय सुरू आहे. त्यामध्ये आपण ज्ञाना सम्यक ज्ञानाचा प्रकार चालू केलं होतं आणि सम्यक ज्ञानाचे पाच भेद सांगितले, मती, श्रुत, अवधी, मनपर्यय आणि केवल ज्ञान. त्या त्याच्या व्युत्पत्तीचे अर्थ काल आपण पाहिले आणि आज आता त्याचा जो विशेष अर्थ सांगितला होता ते सगळं आपण यातून हिंदी टीकेतून थोडंसं वाचू. सूत्र में ज्ञान शब्द मति आदि प्रत्येक पान नंबर सदुसष्ट आहे, सूत्र नंबर नऊ आणि परिच्छेद आहे एकशे चौसष्ट, हिंदी टीकार्थ. सूत्र में ज्ञान शब्द मति आदि प्रत्येक शब्द के साथ जोड़ लेना चाहिए, यथा मति ज्ञान, श्रुत ज्ञान, अवधि ज्ञान, मनपर्यय ज्ञान और केवल ज्ञान. मति का व्युत्पत्ति लभ्य अर्थ है. व्युत्पत्ती लभ्य म्हणजे संस्कृत शब्दाचा मूळ कुठून आलं ते. इंद्रिये ही मनसा च यथा स्वमर्थो मन्यते अनया मनुते मननमात्रं वा मतिः. इंद्रिय और मन के द्वारा यथा योग्य पदार्थ जिसके द्वारा मनन किए जाते हैं, जो मनन करता है या मनन मात्र मती कहलाता है. आपण काल पाहिलं, हे शब्दांचे व्युत्पत्ती अर्थ दिले आहे. मतिज्ञानाच्या ज्या आपल्या पारिभाषिक व्याख्या आहेत, परिभाषा आहेत, त्याच्या आधी व्युत्पत्तीचे अर्थ त्यांनी दिले. आपण प्रवेशिकेत किंवा तत्वार्थ सूत्रात वाचतो त्या क्षयोक्षमाच्या अपेक्षेने परिभाषा आहेत आणि सर्वार्थ सिद्धिकारांनी याच्यामध्ये मूळ संस्कृत शब्द कसा तयार झाला हे महत्त्वाचे खुलासे केले आहेत. श्रुत का व्युत्पत्ति लभ्य लभ्य अर्थ है तदावरण कर्म क्षयोक्षमे सति निरूप्यमाणं श्रूयते अनेन शृणोति श्रवणमात्रं वा श्रुतम. श्रुत ज्ञानावरण कर्म का क्षयोपशम होने पर निरूप्यमान पदार्थ जिसके द्वारा सुना जाता है, जो सुनता है या सुनना मात्र श्रुत कहलाता है. आज श्रुत पंचमीचा दिवस आहे, त्याचा आणि या श्रुताचा काय संबंध आहे हे आता थोडक्यात पाहू आपण. हा भाग आपण स्वाध्यायाचा उद्या कंटिन्यू करू. आज श्रुतपंचमी आणि याच्यातही आता श्रुत शब्द आलेला आहे. श्रुत हा स्पेसिफिक जैन दर्शनातला ग्रंथांसाठी आलेला शब्द आहे. अन्य ठिकाणी ग्रंथ आहेत अन्य दर्शनांमध्ये, पण त्यांची त्यांची आपापली नावं आहेत. जैन दर्शनातल्या शास्त्रांना, ग्रंथांना एकतर आगम हा शब्द आहे किंवा श्रुत हा शब्द आहे. गम शब्द ज्ञानवाचक आहे. आगम ज्याच्याद्वारे आम्ही ज्ञान केलं आहे ते, किंवा जे परंपरेने आगम म्हणजे आलेलं आहे ते. श्रुत शब्दाचा शब्दशः अर्थ त्यांनी या ठिकाणी सांगितला आहे, जो सुना जाता है, जो सुनता है या सुनना मात्र.
श्रुती हा शब्द आपण ऐकतो, श्रवणेंद्रिय वगैरे हे सगळं, तर खरा अर्थ तोच आहे श्रुतज्ञानाचा. मग श्रुतज्ञान म्हणजे काय आणि जिनश्रुत किंवा हे श्रुतपंचमी म्हणजे नेमकं काय? तर तीर्थंकरांपासून जी ज्ञानाची परंपरा सुरू झालेली असते दिव्यध्वनीच्या माध्यमातून, ती मौखिक असते. दिव्यध्वनी तीर्थंकरांच्या मुखातली नाही आहे, पण त्यांच्या निमित्ताने ती खिरते. पण त्या दिव्यध्वनीचं ग्रहण करून गणधर जे परमात्मा असतात ते त्याचं श्रुतामध्ये रचना करतात, पण ती रचनासुद्धा मौखिक असते. तिथे काही ग्रंथ, पेन, कागद घेऊन कोणी बसलेलं नसतं समोसरणामध्ये. ग्रहण करतात ते दिव्यध्वनी झालेल्या अर्थाचं ग्रहण करून त्याची सूत्ररूपाने रचना करून ते उपदेश करतात गणधर. त्या गणधरांचं सांगितलेल्या उपदेशांचं ग्रहण करून पुढे जी आचार्य परंपरा असते त्या आचार्यांनी एका आपल्या शिष्याला, पुढच्या शिष्यांना, पुढच्या शिष्यांना या प्रकारे ह्या श्रुतज्ञानाचा, श्रुत म्हणजे ऐकलेलं, मौखिक ज्ञान नेहमी ऐकल्या जाईल, लिहिलं जात नव्हतं तोपर्यंतही. आणि मग ती परंपरा जी चालू झाली म्हणून तिला श्रुत हा शब्द आला. आपल्या आगमज्ञानाला श्रुतज्ञान किंवा श्रुतभंडार म्हणतो आपण, किंवा ग्रंथाला श्रुत म्हणतो. तर ही परंपरा मौखिक चालू होती. जवळपास महावीरानंतर पाचशे साडेपाचशे वर्षांपर्यंत ही परंपरा अशी सुरू राहिली. बुद्धीची क्षमता भरपूर होती, स्मरणशक्ती तीव्र होती, त्यामुळे गुरूंनी शिकवलेलं शिष्य ग्रहण करायचे आणि तसंच्या तसं ग्रहण केलेलं ज्ञान ते पुढच्या शिष्यांना देण्यासाठी समर्थ असायचे. पण हळूहळू कालदोषाने, बुद्धिदोषाने म्हणा किंवा अन्य कोणत्या विकल्पामुळं आता स्मरणशक्तीचा ऱ्हास होऊ लागला, बुद्धीचाही ऱ्हास होऊ लागला. आणि त्यामुळं जी गणधरांनी मुळात अकरा अंग आणि चौदा पूर्वामध्ये प्रचंड साहित्य किंवा सामग्रीचं कथन केलेलं होतं, लिहिलं नव्हतंच, कथनच होतं फक्त, ते हळूहळू कमी कमी होत गेलं, त्या ज्ञानाचा ऱ्हास होत गेला, ते ज्ञान स्मरणशक्तीतून निसटलं आणि त्यामुळं पुढच्या पिढीपर्यंत पोचणं कठीण होत चाललं. ही गोष्ट जेव्हा लक्षात आली त्यावेळेला आपल्या आचार्यांपैकी अनेकांचं विचारमंथन सुरू झालं. त्यात एक प्रमुख होते आचार्य धरसेन स्वामी. धरसेन स्वामी गिरनारच्या गुंफामध्ये त्यांचं ध्यान, अध्ययन, तप चालायचं. त्यांच्या जेव्हा हे लक्षात आलं की आता माझ्याजवळ जेवढं ज्ञान आहे तेही ग्रहण करणारे शिष्य मला दिसत नाही, त्यावेळेला त्यांनी त्यावेळेला एक युगप्रतिक्रमण म्हणजे एक त्यागींचं संमेलन भरलेलं होतं आंध्र प्रदेशामध्ये. आणि त्या आंध्र प्रदेशातल्या संमेलनात संपूर्ण भारतातले मुनिसंघ जमा झालेले होते. तिथल्या मुख्य आचार्यांना त्यांनी निरोप पाठवला की दोन बुद्धिमान आचार्य, दोन बुद्धिमान साधू जे स्मरणशक्ती आणि बाकीच्या सगळ्याच्यामध्ये निपुण असतील त्यांना माझ्याकडे पाठवा.
आणि त्यांना मी हे ज्ञान देण्याची माझी इच्छा आहे. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तो निरोप मिळून दोन अतिशय बुद्धिमान साधू त्या संमेलनातून आचार्य धरसेनांपर्यंत पोहोचले. आचार्य धरसेनांनी त्यांना सगळं आपल्याजवळचं ज्ञान जेवढं देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न केला. संपूर्ण जेवढं त्यांच्याजवळ अंगाचं ज्ञान होतं, अकरा अंगाचं तर नव्हतं, काही अंगाचं शिल्लक होतं, ते ज्ञान त्यांना दिलं. त्याच्या आधी त्यांची परीक्षा घेतली, त्या परीक्षेत ते कसोटीवर उतरले आणि त्यानंतर त्यांना हे सगळं दिलं. त्या दिलेल्या ज्ञानानंतर आता त्यांना त्यांनी सांगितलं, तुम्ही आता याला लि लिहायला सुरुवात करा. हे आता स्मरणातून निघून जाणार आहे, आज तुमच्या स्मरणात आहे, पुढे राहणार नाही. तुम्ही याला लिपिबद्ध, लिपिबद्ध म्हणजे लेखन करायला सुरुवात करा, स्क्रिप्ट ज्याला आपण म्हणतो ते सुरुवात करा. आणि त्या आज्ञेनुसार त्यांच्या त्या दोघांनी शिष्यांनी, त्यांची मूळ नावं होते सुबुद्धी आणि नरवाहन, पुढे त्यांनाच पुष्पदंत आणि भूतबली ही नावं आली. आणि त्यांनी त्यांना जेवढं ज्ञान मिळालेलं होतं गुरूंकडून ते सगळं लिहून काढलं आणि तो समाप्त झाला ग्रंथ ज्या दिवशी किंवा ती ग्रंथरचना, तो दिवस आजचा श्रुतपंचमीचा दिवस आहे. आणि म्हणून आपल्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. थोडी आपण कल्पना करा की समजा त्यावेळेला आचार्यांना ही बुद्धी झाली नसती, ही कल्पना आली नसती, अत्यंत करुणा बुद्धी होती त्यांच्या जीवनामध्ये की मला जो सुखाचा मार्ग सापडला तो सगळ्या जीवांसाठी शाश्वत असावा, म्हणून त्यांनी ही प्रेरणा मिळाली आणि प्रेरणा दिली. ते जर झालं नसतं काम तर अजून कितीतरी ज्ञान स्मरणातून निसटून गेलेलं असतं आणि आपल्यापर्यंत पोचता पोचता त्याचा काहीतरी एखादा बिंदू शिल्लक राहिला असता. आताही मूळ दिव्यध्वनीतलं ज्ञान नाहीच राहिलेलं आहे, खूप अत्यंत कमी अंश राहिलेला आहे, पण जो काय राहिलेला आहे तो निदान आचार्य परंपरेतून आपल्यापर्यंत आला. दुसरं आपण अनेकदा पाहिलेलं आहे की ही ग्रंथरचना म्हणा किंवा ग्रंथलेखन ही काही सोपी जबाबदारी नव्हती, ही अत्यंत कठीण होती. आज लिखाण ज्या पद्धतीचं सोपं आहे, लिखाण लिहिणं छापणं, ते तसा कुठलाही प्रकार नव्हता. विशिष्ट आकाराचे विशिष्ट मॅच्युअर झालेले ताडपत्र किंवा भूर्जपत्र हे घेऊन त्याच्यावर काट्यानी एखाद्या धारदार वस्तूनी टोकदार वस्तूनी कोरून कोरून हे लिहावं लागायचं. शिवाय ती पानं स्वतः आचार्य तोडू शकत नव्हते. श्रावक ते काम करायचे, श्रावक त्याची व्यवस्था करून ते ठेवायचे आणि मग आचार्य म्हणा त्यांचे शिष्य म्हणा ते लिहून काढायचे त्याच्यावर. आणि त्याची दुर्मिळता होती, त्याची काही विपुलता नव्हती, त्याला सांभाळणं लिहिणं सगळंच कठीण होतं. या अत्यंत कष्टसाध्य प्रकरणात प्रक्रियेतूनही आचार्यांनी लाखो श्लोक प्रमाण ग्रंथरचना केलेली आहे. एकट्या वीरसेन आचार्यांनी काही हजार श्लोक प्रमाण रचना केली, अठ्ठ्याण्णव हजार काहीतरी. म्हणजे तो एक जागतिक विक्रमासारखा म्हणता येईल, एका व्यक्तीने एवढी केलेली रचना. आज सगळे ग्रंथ नाही आहेत अवेलेबल, पण जे आहेत ते काही कमी नाही. जे नाही त्याचा शोक करायचा की जे आहेत त्याचं काहीतरी करायचं आपण. आणि श्रुताची खरी रक्षा कधी होईल? त्याला बंधन बांधून होईल, त्याचा प्रिझर्वेशन करून होईल, डिजिटायझेशन करून होईल, काय होईल? ही तर द्रव्यश्रुताची सगळी सुरक्षा झाली म्हणतात. तुम्ही पुस्तकं सुरक्षित ठेवाल, तुम्ही त्याचं डिजिटायझेशन करून ठेवाल, आवश्यकच आहे ते सगळं म्हणतात. पण श्रुताची खरी रक्षा कधी होईल? जेव्हा आम्ही त्यातल्या ज्ञानाचं ग्रहण करू, त्या ग्रंथांच्या स्वाध्यायातून आम्ही त्या ग्रहण करू आणि ते ज्ञान पुढे पोचवू. केवळ आमच्यापुरतं न ठेवता आम्ही ते ज्ञान पुढे पोचवू परंपरेने, तर खरी श्रुताची रक्षा आहे आणि तीच खरी श्रुताची पूजा पण आहे. केवळ बंधन बांधून ठेवल्याने किंवा केवळ अर्घ्य दिल्याने, अष्टक दिल्याने श्रुताची पूजा होणार नाही. खरी श्रुताची आराधना करायची असेल तर आम्हाला स्वाध्यायपूर्वक त्याच्या ज्ञानाची सुरक्षा करावी लागेल. आणि तसं पाहिलं तर आम्ही ग्रंथांची किंवा आम्ही ज्ञानाची सुरक्षा करतो की ज्ञान आमची सुरक्षा करते? आज जे ज्ञान आमच्यापर्यंत पोचलं त्या ज्ञानामुळं आमचं अस्तित्व टिकलेलं आहे. आम्ही आज जैन दर्शन ज्याला म्हणतो किंवा जैन स्वतःला म्हणवतो, त्याची आमचं अस्तित्व टिकलं कोणामुळं म्हणतात? या ग्रंथांमुळे टिकलं. या ग्रंथांमुळे आम्हाला माहीत झालं की आम्ही कोण आहोत, काय तत्त्वज्ञान आहे, आत्मा कोण आहे. ह्या सगळ्या गोष्टींचं ज्ञान ज्ञानाने ह्या ग्रंथांनी आम्हाला करून जे दिलं त्याच्यामुळं आमची सुरक्षा झाली. एक जैनत्व आमचं टिकलं, आमचं एक अस्तित्व, आमची ओळख. आणि हा फक्त आध्यात्मिक मार्ग नाही आहे, व्यावहारिक जीवनही अत्यंत शांततेने निराकुलतेने कसं जगावं याचेही धडे आम्हाला जिनवाणी देते. आणि म्हणून जिनवाणी जशी आध्यात्मिक जीवनासाठी महत्त्वाची आहे तशी लौकिक जीवनासाठी सुद्धा खूप महत्त्वाची आहे. अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या आमच्या दैनंदिन आयुष्यात आम्हाला आकुलतेला कारण होतात. जर समीचीन रीतीनं स्वाध्याय झाला तर आमच्या जीवनातली आकुलता खरोखरच नाहीशी होते. आणि हा अनुभव घेण्यासाठी तरी निदान आपल्याला स्वाध्याय करणं गरजेचं आहे. आध्यात्मिक मार्ग, धार्मिक मार्ग तर तो सापडेलच, पण आता सध्या असणारं आमचं गृहस्थ जीवनही एक शांतीपूर्ण निरामय रीतीनं जाण्यासाठी हा जिनवाणीचा मार्ग आम्हाला अत्यंत मदत करणारा आहे. आणि म्हणून आजच्या या दिवशी आम्ही कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे. हा कृतज्ञता दिवस आहे किंवा उपकार दिवस आहे असं समजूया आपण, की त्या आचार्यांनी आपल्या जीव आपल्यावर महान उपकार केले, त्यांच्याप्रती आम्ही कृतज्ञ असलं पाहिजे. त्यांनी जर लिहिलं नसतं तर हे आमच्यापर्यंत पोचलं नसतं. त्या आचार्य परंपरेमध्ये अनेक साधू आचार्य होऊन गेले, सगळ्यांचा उल्लेख आपण करत नाही. एक धरसेन आचार्यांच्या आणि पुष्पदंत भूतबली यांनी सुरुवात केली म्हणून, पण त्याच्याही पुढच्या सगळी आचार्य परंपरा अत्यंत आमच्या सगळ्यांसाठी कृतज्ञ भावनेने अभिवादन नमन करण्यासारखी आहे. आचार्य कुंदकुंद आहेत, समंतभद्र आहेत, वृद्धपिच्छाचार्य आहेत, त्यानंतर अमृतचंद्राचार्य, जयसेनाचार्य, वीरसेनाचार्य, ह्या सगळ्यांच्या परंपरेतून आचार्य परंपरा, श्रुत परंपरा हे सगळे पुस्तकं आहेत आपल्याकडे. श्रुतावतार कसा झाला याचीसुद्धा पुस्तकं आहेत. या आपण थोडंसं त्याचं पाहिलं तर इतिहासाच्या दृष्टीने खूप सारी माहिती त्यामधून आपल्याला मिळते. तर या चार अनुयोगामध्ये, चार अनुयोगचा अर्थ आहे चार विषय ज्यांना महत्त्वाचे निवडले, अशा या संपूर्ण जिनवाणीच्या रचनेची लिपिबद्ध करण्याची प्रारंभ ज्या झाला होता आणि त्याची पूर्णता षटखंडागम नावाच्या ग्रंथाच्या रचनेने पूर्णता आजच्या दिवशी झाली. आणि म्हणून या सगळ्या आजसाठी आपण या महान उपकारी आचार्यांना अभिवादन करून आजच्या दिवसासाठी आमच्या मनामध्ये काहीतरी विशेष संकल्प घ्यावा. निदान आमच्या क्षमतेला जेवढं अनुकूल आहे तेवढं आम्ही जिनवाणीच्या सुरक्षेसाठी आर्थिक योगदानही द्यावं. आपल्या ग्रंथांचं डिजिटायझेशन झालेलं आहे, अनेक ग्रंथांचं प्रिझर्वेशन सुरू झालेलं आहे. गुरुकुलमध्ये हे सगळे प्रकल्प सुरू आहेत मागील वर्षभरापासून. ज्यांची इच्छा असेल ते त्यामध्येही योगदान देऊ शकतात. आणि वैयक्तिक योगदान म्हटलं तर स्वतः स्वाध्यायाचा संकल्प करणं हे स्वतःला दिलेलं एक मोठं योगदान होईल. आचार्य तर आम्हाला देऊन गेले, ते आम्ही घ्यायचं आहे की नाही हे आमच्या हातात आहे आणि ती प्रेरणा आजच्या दिवशी आम्हाला मिळावी या मंगल भावनेसह. या अनंत उपकार केले.